राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉ. जितेंद्र आव्हाड यांच्या सूचनेनुसार तसेच माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा मर्जिया पठाण यांनी भव्य क्रीडा महोत्सवाचं आयोजन केलं आहे. शनिवार आणि रविवार असे 2 दिवस चालणाऱ्या या क्रीडा महोत्सवात सुमारे ३ हजार स्पर्धकांनी सहभाग घेतला आहे. मुंब्रा परिसरातील मुलांना क्रीडा गुणांची आवड जोपासता यावी या उद्देशाने मर्जिया पठाण यांनी या क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं आहे. शनिवारी सकाळी घासवाला कंपाऊंड मैदानात या क्रीडा महोत्सवाचं शानदार उद्घाटन करण्यात आलंय. धावण्याची शर्यत, गोणी शर्यत, आर्म रेसलिंग, कबड्डी, खो खो, लंगडी अशा विविध क्रीडा प्रकारांचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे. या स्पर्धेत सुमारे ३ हजार क्रीडापटूंनी सहभाग घेतला आहे. विशेष म्हणजे प्रकाश झोतात झालेल्या कबड्डी आणि खो खोच्या स्पर्धेमध्ये प्रेक्षकांची प्रचंड गर्दी उसळलेली होती. दरम्यान मुंब्रा, कौसा आणि परिसरातील लहान मुले आणि तरुणांमध्ये क्रीडा गुण आहेत, मात्र संधी अभावी या गुणांचं चीज होत नाही. तसेच मैदानी खेळ खेळण्यासाठी प्रोत्साहनही मिळत नसल्याने मुलांचं आयुष्य मोबाईल फोनमध्ये बंदिस्त होत आहे. त्यातून मुलांना बाहेर काढण्यासाठी आपण क्रीडा महोत्सव आयोजित केला आहे. 2 दिवस चालणाऱ्या महोत्सवात विविध भागातील विविध वयोगटातील मुलांना आपले क्रीडागुण दाखवण्याची संधी मिळत आहे, असं मर्जिया शानू पठाण यांनी सांगितलं.